I wake up to the sound.
jay bhim मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं आपलं यूट्यूब चॅनल bhimsainik amarवरती स्वागत आहे मित्रांनो. तर आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एक नवीन व्हिडिओ एडिट करणार आहोत मित्रांनो. तर सर्वात आधी आपल्याला हा व्हिडिओ एडिट करण्यासाठी alight motion ॲप्लिकेशनची गरज पडेल मित्रांनो. तर alight motion ॲप्लिकेशनची लेटेस्ट व्हर्जन आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेलं आहे, तर तिथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. ते डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला आधी या व्हिडिओच्या Description मध्ये जाऊन टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे मित्रांनो. टेलिग्राम चॅनलची लिंकवरती क्लिक करून आपला टेलिग्राम चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि तिथून लेटेस्ट व्हर्जन alight motionचं डाउनलोड करू शकता. डाउनलोड केल्यानंतर आपल्याला ते alight motion application open करून घ्यायचं आहे मित्रांनो. त्याआधी आपल्याला या व्हिडिओच्या Description मध्ये जाऊन या व्हिडिओसाठी जे मी प्रिसेट आणि शेक इफेक्ट दिलेले मित्रांनो, त्यावरती क्लिक करून तुम्हाला ते दोन्ही शेक इफेक्ट आणि बीटमार्क आपल्या alight motion ॲप्लिकेशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे. इम्पोर्ट केल्यानंतर आपण व्हिडिओ एडिट करण्यासाठी सुरुवात करू शकतो मित्रांनो. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण alight motion application open करून घेऊया. ओपन केल्यानंतर जे Description मध्ये दिलेले लिंक आहे मित्रांनो, बीटमार्क आणि शेक इफेक्ट, त्यावरती क्लिक केलं असेल तर ते इथे इम्पोर्ट झालेले असतील मित्रांनो. इम्पोर्ट फाईल पाहण्यासाठी आपल्याला खाली दिलेल्या प्रोजेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. प्रोजेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला वरती प्रीसेट आणि शेक इफेक्ट दिसायला लागून जातील मित्रांनो. तर आपल्याला सर्वात आधी प्रीसेट ओपन करून घ्यायचे मित्रांनो. प्रीसेट ओपन केल्यानंतर आपल्याला अशा इंटरफेस दिसेल मित्रांनो. असा इंटरफेस दिसल्यानंतर आपल्याला प्लसच्या चिन्हावरती जाऊन मीडियामध्ये जाऊन आपल्याला आपलं हा व्हिडिओ इम्पोर्ट करून घ्यायचा आहे मित्रांनो. व्हिडिओ इम्पोर्ट केल्यानंतर हा व्हिडिओ आपला 25 सेकंदापर्यंत आल्यानंतर बाकीचा भाग याचा कट करून घ्यायचा आहे मित्रांनो. असा हा व्हिडिओ आहे मित्रांनो. तर आपल्याला हा व्हिडिओ असा इम्पोर्ट करून घ्यायचा आहे. इम्पोर्ट केल्यानंतर पुढच्या बीटवरती जाऊन प्लसमध्ये जाऊन मीडियामध्ये जाऊन आपल्याला हा फोटो जो व्हिडिओचा एंड आहे मित्रांनो, तोच आपल्याला फोटोचा स्टार्ट करायचा आहे. तर अशा प्रकारे केल्यानंतर या फोटोवरती क्लिक करून पुढच्या बीटवरती जाऊन या चिन्हावर क्लिक करून हा फोटो पूर्ण फिल करून घ्यायचा आहे. आता पूर्ण फिल केल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला पुढचे फोटो ॲड करून घ्यायचे मित्रांनो, आणि अशाच प्रकारे पुढच्या बीटपर्यंत जाऊन पूर्ण फिल करत चालायची.
तर मी आज जशा प्रकारे करतोय मित्रांनो, सेम प्रोसेस तुम्हाला फॉलो करायची आहे आणि व्हिडिओ इम्पोर्ट करून घ्यायचा आहे मित्रांनो. व्हिडिओ आपल्याला हे सर्व मटेरियल आपल्याला टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल मित्रांनो. तर टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला आपल्या या व्हिडिओच्या Description मध्ये दिलेली आहे मित्रांनो. तर हा फोटो ॲड केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्समध्ये जाऊन रोटेटच्या ऑप्शनवरती क्लिक करून हा फोटो आपल्याला असा रोटेट करून घ्यायचा आहे मित्रांनो 90 अंशला. नंतर वरती 3 डॉटवरती क्लिक करून आपल्याला फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचं आहे. केल्यानंतर मित्रांनो पुन्हा मूव्ह अँड ट्रान्समध्ये जाऊन आपल्याला हा फोटो अशा प्रकारे खाली सरकून घ्यायचा आहे मित्रांनो. ठीक, अशाच प्रकारे केल्यानंतर हा फोटो पण पुढच्या बीटपर्यंत पूर्ण फिल करून द्यायचा आहे. आणि एक शेवटचा फोटो आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे मित्रांनो, जो की हा आहे. सेम प्रोसेस मूव्ह अँड ट्रान्समध्ये जाऊन रोटेटच्या ऑप्शनवरती क्लिक करून 90 अंश रोट करून घ्यायचे मित्रांनो आणि 3 डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचे आणि पुढच्या बीटपर्यंत जाऊन पूर्ण फिल करून घ्यायचे. अशा प्रकारे आपले फोटो आणि व्हिडिओ ॲड झालेले आहेत मित्रांनो. आता आपल्याला बॅक यायचे आहे. बॅक येऊन शेक इफेक्टमध्ये जाऊन जो आपला पहिला फोटो आहे त्याच्यावरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचे. इफेक्ट कॉपी केल्यानंतर पुन्हा बॅक येऊन प्रीसेटमध्ये जाऊन जो आपला पहिला फोटो आहे मित्रांनो, या फोटोवरती येऊन इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवरती क्लिक करून हा इफेक्ट आपल्या इथे पेस्ट करत चालायचा आहे मित्रांनो. पेस्ट केल्यानंतर पुन्हा बॅक येऊन शेक इफेक्टमध्ये जाऊन आता जो दुसरा फोटो मित्रांनो, दुसऱ्या फोटोवरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे आपल्याला पुन्हा प्रीसेटमध्ये जाऊन पुढच्या फोटोला आपल्याला हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. त्यासाठी फोटोवरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट करून द्यायचं आहे मित्रांनो. अशाच प्रकारे तिसऱ्या फोटोला तिसरा इफेक्ट, चौथ्या फोटोला चौथा इफेक्ट, पाचव्या फोटोला पाचवा इफेक्ट आणि सहाव्या फोटोला सहावा इफेक्ट कॉपी करून पेस्ट करून द्यायचं आहे मित्रांनो. अशा प्रकारे आपला व्हिडिओ तयार होऊन जाईल मित्रांनो. व्हिडिओ दिलेले सर्व मटेरियल आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल आहे मित्रांनो आणि कोणताही पासवर्ड नाही आहे, तर तुम्ही ते डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला एडिट करता येईल मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा.